नमस्कार मित्रांनो, वास्तुविजन या प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहताय डोंबिवलीमधील सगळ्यात 5 स्टार प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, मेट्रो स्टेशनचं फुल स्विंगमध्ये काम चालू आहे आणि आपण पाहताय जे काम चालू आहे बिल्डिंगचं, ते फुल स्विंगमध्ये चालू आहे. त्यामध्येच आपण जाणार आहे. आपण पाहिलं तर हा आहे I love Dombivli, समोरचा आहे रुनवाल, त्याच्या बाजूलाच राईट साईडला असणार आहे लोधा आणि हा आहे आपला पॅराडाईज ग्रुपचा 5 स्टार प्रॉपर्टी असलेला प्रोजेक्ट. मित्रांनो, फुल स्विंगमध्ये काम चालू आहे. G+35 स्टोरीचा टॉवर आहे. 26 परत आपलं काम पोचलेलं आहे. मित्रांनो, हा पत्ता आहे आपण दुबई लाईफस्टाईल थीमवर प्रोजेक्ट आहे. हा आहे आपला 5 एकरचा पोडियम. यामध्ये लक्झरियस ॲम्युनिटीज असणार आहेत आणि आपण खाली पाहताय G+3चा लक्झरियस शॉपिंग मॉल असणार आहे. मित्रांनो, आपण पाहूयात 2.5 BHK. यामध्ये आपण 2.2.5 जोडी पण बनवू शकतो बाजूबाजूला. आपण पाहताय जे दिसतं तेच ॲज it is असंच मिळणार आहे मित्रांनो. फ्लोरिंग बोला, वॉल बोला, सर्व ॲज it is असंच मिळणार आहे. हा आहे आपला लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमची साईज आहे 18 बाय 11. समोरचा आपल्याला व्हिडिओ फोन सुद्धा मिळणार आहे. समोरचा आहे बाल्कनी, 5 फीटची बाल्कनी दिलेली आहे. यामधून आपण घराबाहेर बसून सुंदर असा व्ह्यू पाहू शकतो. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला लाईक करा आणि जर प्रोजेक्टची व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. असं आपल्याला आपल्या बाल्कनीमधून व्ह्यू मिळणार आहे. यामध्ये 2 व्ह्यू आहे, एक बॅक व्ह्यू आणि एक पोडियम व्ह्यू, जो की यामधून आपल्याला कल्याण शीळफाटा रोड दिसणार आहे. मित्रांनो, 10 फीटची हाईट आहे. राईट साईडला आपण वॉलपेपर आहे दिलेला आहे आपल्याला, असंच आपल्याला वॉलपेपर मिळणार आहे. आपण पाहताय किचन, डुएल प्लॅटफॉर्म किचन दिलेला आहे. फुल टाईल्स वॉल दिलेला आहे. समोर फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे. समोरचा आहे ड्राय बाल्कनी, 3 फीटची ड्राय बाल्कनी आहे. यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता. यामध्ये वॉटर कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. यामध्ये आपल्याला गिझर सुद्धा अवेलेबल आहे. वॉटर प्युरिफायसाठी आपल्याला मिळणार आहे. आपण पाहताय सुंदर असं प्लॅटफॉर्म, समोरचा एक चिमणी आणि गॅस सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आपण वळूयात बेडरूमकडे. हा आहे आपला 2.5 मधला चिल्ड्रन बेडरूम, 9 बाय 10चा दिलेला आहे. आपण पाहताय सेकंड बेडरूम, 11 बाय 10चा बेडरूम आहे. समोर तुम्हाला वॉलपेपर सुद्धा मिळणार आहे लावून. पुन्हा एकदा आपण बेडरूम पाहू शकता. मित्रांनो, डोंबिवलीमधला लक्झरियस 5 स्टार प्रॉपर्टी आहे ही. डोंबिवलीमध्ये खूप सारे ब्रँड आहेत, यामध्ये सुद्धा पॅराडाईज असा ब्रँड आहे. आपण पाहताय common washroom as it is असंच मिळणार आहे. 8 बाय 5चा कॉमन वॉशरूम आहे. आपण पाहताय थर्ड बेडरूम, जो की मास्टर बेडरूम आहे. वुडन फ्लोरिंग दिलेली आहे. यामध्ये वॉलपेपर सुद्धा मिळणार आहे. मास्टर बेडरूमची साईज आहे 10 बाय 11 आणि टॉयलेटची साईज आहे 8 बाय 5. यामध्ये शॉवर पॅनल सुद्धा असंच मिळणार आहे आणि ॲज it is असंच टॉयलेट असणार आहे. मित्रांनो, आपण पाहताय 2.5 BHK, त्याचा कार्पेट आहे 825 आणि प्राइस असणार आहे 93 लाख, 93 lakhs plus taxes. जर प्रोजेक्टला व्हिजिट करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा, मेसेज करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.